तर नमस्कार मित्रांनो, मी किसन पिचड, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज चाललोय आयुषला सोडायला राजूरला शाळेमध्ये. तर मग रोजच जातोय आयुषला सोडायला, म्हणजे आज थोडा उशिरा झाला शाळेत जायला. तर आज जरा वेगळा कार्यक्रम आहे, तर त्यासाठी चाललोय. म्हणजे थोडा उशीर झाला, नाही तर मग 9:45ला रोज शाळेमध्ये जातोय. तर आता वेगळा कार्यक्रम म्हणजे, तर या बघा नारळाचे दोन झाडं घेतल्यात आणि इकडे बाकीचे आहेत नाही का स्कूटीवरच आहेत म्हणजे, आणि बाकीची मोठा जांभळा नाही का तर त्याची घेतल्यात 5-6 झाडं. आणि आयुष पण पाठीमागे बसेल, झाडं धरून बसलाय, पण त्याला काही झाडं धरून बसता येत नाही. मग त्या ग्रुपला मेसेज बघितला रात्री मी, आपला पर्यावरण प्रेमी ग्रुप आहे, तर त्या ग्रुपला मेसेज बघितला, तर राजूर बस स्टँडवरती नाही का आपल्याला झाडं लावायचे होते, मग असा मेसेज बघितला. त्यांनी JCBच्या साहाय्यानं जागा वगैरे काल केली. मग आज त्यासाठी मग मी हे नाही का 2 नारळाची आणि 6 जांभळीची झाडं घेऊन आता आपण चाललोय राजूरला बस स्टँडला झाडं लावायला. ते बघा मित्रांनो, तर इकडून नाही का ही सगळी साफसफाई करेल, काल करेल. ते इकडं पूर्ण आता हे नाही का झाडं लावायचे आहेत. पण आज मी म्हणजे लवकर म्हणजे 10:30चाच टायमिंग दिला होता, पण मग अजून तर काही कोणी आलं नाही. तर मग बाकीचे आहेत नाही का नर्सरीमध्ये जायले झाडं आणण्यासाठी. तर मग आता इकडनं ते येतात तोपर्यंत आपण जरा थांबणार आहे. तर बघू आता किती झाडं आणतात. ते मग हे सगळे खड्डे वगैरे खणलेत. ते इकडं एकदम भरपूर कचरा होता, तर आता तो कचरा नाही का काल पूर्ण साफसफाई केले. तर एव्हा खड्डे वगैरे काल त्यांनी घेऊन ठेवलेत, कालच म्हणजे खड्डे वगैरे घेऊन ठेवलेत. हे बघा हे खड्डे आहेत ना, ते बरेचसे असे JCBच्या साहाय्यानेच खड्डे खणले ते. तर आता इकडनं पूर्ण झाडं लावून द्यायचे ते.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ राजूर आगार आणि आम्ही पर्यावरणप्रेमी या संघटनेच्या संयुक्त विद्यमाने आज आपण बसस्थानक परिसरामध्ये स्वच्छता मोहीम आणि वृक्षारोपण हा एक आपल्या ज्युनियर कॉलेजच्या वतीनं उपक्रम राबवत आहोत. सर्वप्रथम या उपक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले ज्येष्ठ ग्रामस्थ किरण शेठ माळवे, राज्य परिवहन महामंडळ राजूर विभागाचे देशमुख साहेब आणि आम्ही पर्यावरणप्रेमी या सामाजिक संघटनेचे किसन पिचड, माझे सहकारी कोटकर सर आणि सर्वच प्रवासी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. प्रथमतः मी त्यांचं स्वागत करतो आणि आपल्याला आता जो कार्यक्रम घ्यायचा आहे स्वच्छतेचा, तर सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की अगोदर आपल्या पाठीवरच्या सॅक ज्या आहेत त्या इथे एका बाजूला ठेवा. मुली तिकडे ठेवतील, मुलं इकडे ठेवतील. मुलींनी इकडचा भाग गाड्यांपासून तर त्या सुरुवातीपर्यंत आणि मुलांनी मधल्या भागापासून इकडे जो जो तुम्हाला कचरा दिसतोय, प्लास्टिक दिसतंय, कागद दिसतंय, ते सर्व आपल्याला काय करायचंय, उचलून ह्या बाजूला टाकायचंय. त्यानंतर मी माळवे साहेबांना विनंती करतो की दोन शब्द आपण मनोगत व्यक्त करावं.
उपक्रम राबवलेला आहे तो अतिशय आनंददायी आणि चांगला आहे. झाडं जगवणं हा फार महत्त्वाचा संदेश आहे आणि त्या हिशोबाने जर आपण सगळं काम करत असेल तर तुम्हाला सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी शुभेच्छा देतोय.
धन्यवाद.
जय.
टाळ्या.
तर आता हे जे शाळेचे मुलं आहेत, तर हे मुलं आहेत नाही का आता स्वच्छता मोहीम चालू करणार आहेत. आणि इकडे मुलं पण आहेत, बरेचसे असे मुलं आहेत, ही स्वच्छता मोहीम चालू करणार आहे ते. कारण स्वच्छता झाल्यानंतर मग आपण हे वृक्ष लागवडीचं काम करणार आहे. तर आता अर्ध्या ज्या भागामध्ये ज्या इकडे मुलींनी तोंड करेल होतं, तर त्या मुली इकडे कचरा वेचू राहिल्या. ते पूर्ण म्हणजे ह्या परिसरामधले आहेत नाही का, पूर्ण कचरा साईडला करून ही स्वच्छता मोहीम अशी केली जाणार आहे. तर भरपूरच मुली आहेत, मुलं पण भरपूर आहेत.
चला परत रिटर्न या.
तर पूर्ण आता सगळे मुलं होते, तर सगळ्यांनी बरंच आता स्वच्छता ही पूर्ण केली आहे राजूर बस स्थानकाची. आणि हे सर आहे ते बस प्रमुख आगारा, राजूर बस स्टँडचे आगारा प्रमुख आहे ते देशमुख साहेब.
अजून अजून घ्या ना, नाही अजून घ्या, अजून. चला आता दोन तीन.
अरे होतंय ते, थांबा थांबा.
ए बा, तू बाजूला, तू बाजूला. सगळ्या मुलींचे फोटो येत नाही त्या मुलींना काय बधिरे की काय सांगतोय, काय कळतच नाही त्यांना.
त्यांना
इकडे इकडे असं लाईन मध्ये या ना या.
त्या मागच्या मुली.
आणि आता आहे नाही का एक एक झाड आपण आता लावून घेणार आहे. तर अशा प्रकारे एक एक झाड लावून घेतलंय.
ओके, चल.
आणि आम्ही पर्यावरण प्रेमी ग्रुपचे लेंबे सर थोडक्यात मार्गदर्शन करणार आहेत ती.
आणि त्यानंतर आहे ना, हा जो परिसर आहे, आता इथे किती कचरा होता या अगोदर, आता तो साफ झालेला आहे. आणि तो साफ झाल्यानंतर आहे ना, इथे वृक्ष लावला टाकतात. तर तुम्ही आता ग्रामपंचायतची कचरा गाडी येतेच देत, तुम्ही त्याच्यात देत जाणार सकाळी संध्याकाळी. तुम्ही नियोजनबद्ध असं करा, कारण इथे सार्वजनिक जागा पाहून फेक म्हणजे समजा हे पण आपलंच आहे ना, बस स्टँड आपलंच आहे, शाळा आपलीच आहे, कॉलेज आपलंच आहे, हा रस्ता सुद्धा आपलाच आहे सार्वजनिक. आणि आपण त्याच्यासाठी आज राजूर शहराची थोडीशी जर व्यवस्थित रूपरेषा झाली ना तर बरं वाटेल. म्हणजे आमच्या मनाला असंच वाटतं का प्रत्येक गल्ली, प्रत्येक ठिकाण हे सुंदर आणि स्वच्छ आणि व्यवस्थित म्हणजे नियोजनबद्ध. इथे आता समजा किती ट्रॅफिक होते, किती अडचणी होतात, तर जे काही असेल स्टोअरवाले दुकानं लावतात, सगळ्यांना आपण प्रामाणिकपणे जर समजा गाड्यांचे तर असे आले.
आणि आता सुनील भांडे सर आहेत नाही का झाडं लावण्यासाठी खड्डा उकरून घेते ती झाडं लावण्यासाठी. या बघा, इथं एक नारळ लावलाय, जांभळीचं लावलंय, पलीकडं नारळ लावलाय, मध्ये जांभळीचे झाडं लावलेत, तर इकडं शोचे झाडं लावलेत. तर अशा पद्धतीत आज राजूरच्या बस स्टँडमध्ये आज झाडं.
आणि इथं इतका कचरा होता त्या जागेत एकदम सुंदर झाडं लावलेत आणि ते सुंदर झाडं लावले ते लेंबे सर आणि बांडे सर, राऊत सर आणि कोंडार सर आणि मी असे भरपूरच असे मस्त मैदान प्लास्टिक कचरा वेचून आणि ह्या अशा ठिकाणी झाडं लावलेत. इथं इतका भयानक कचरा होता तो साफसाफ करून आणि हे आमच्या टीमने एवढं काम केलंय.
जय पर्यावरण मित्रांनो, आज आपण राजूर बस स्थानकात आलेलो आहोत आणि इथे सर्वोदय विद्या मंदिर कॉलेजच्या मुलांनी व शिक्षकांनी इथे येऊन उपक्रम राबवला आहे, स्वच्छता मोहीम राबवली आहे. तसेच आम्ही पर्यावरणप्रेमी वृक्ष आम्ही आमचे राहुल राहुल राऊत सर, तसेच मी स्वतः व आमचे इथे सहकारी आलेत, आमचे कॉम्रेड दत्तात्रय चंद्र कोंडार, सुनील बांडे सर व हे विद्यार्थी आहेत. आणि तसेच आमचे ह्या कार्यक्रमाचे मुख्य म्हणजे त्यांचा जो आधारस्तंभ आहे आम्हाला, ज्यांनी सुरुवात केली ते म्हणजे देशमुख साहेब. त्यांनी आम्हाला कॉल केला आणि सांगितलं का आपल्याला असं असं स्वच्छता मोहीम राबवून वृक्षारोपण करायचं. आम्ही लागलीच उडी घेऊन आपण पाहत आहात इथे सुंदर असा परिसर तयार केलेला आहे. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर आपल्याला प्रत्येक ठिकाणी सर्व प्रेक्षणीय स्थळं असो, सार्वजनिक स्थळं असो, त्या ठिकाणी सुंदरता वाढवण्याचा, झाडे लावण्याचा, स्वच्छता करण्याचा व ऑक्सिजनचा मुख्य म्हणजे काय गरज आहे, काळाला ऑक्सिजनची गरज आहे आणि कार्बन डायऑक्साईड शोषून घेणारी फक्त एकमेव अशी वृक्षच आहेत. त्या वृक्षाची लागवड झाली पाहिजे पुढच्या भविष्यासाठी. हा उपक्रम राबवणे अत्यंत गरजेचं आहे आणि हा जो शेवट आम्ही केलेला आहे स्वच्छता राबवून आणि शेवट झाला असं मी मानतो. आणि सर्वांनी यापासून काहीतरी बोध घेतला पाहिजे आणि आमच्या मागे या कार्यक्रमात उतरले पाहिजे. हळूहळू सगळेच तर नाही एकखट्टी सगळं होऊ शकत, पण आमच्या समाजाला असा मेसेज आहे, झाडे लावा, झाडे जगवा आणि स्वच्छता राहावं.